बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा. बर्मा मळ्यात आला तर श्यामजी तात्याचा खंडोजी बाणाजवळ उभा. बर्मा संतापातच आडोशाला उभा राहिला. कोटंबा धरत खंडोजी उभा. झोपडीतून बाणा आली. पळशीत आल्यापासून बाणानं इथल्या धनगर लोकात मिसळत धनगरी पोशाख करायला सुरुवात केलेली. हनवटीवरचं गोंधन, कपाळावरील चंद्रकोर पाहून खंडोजी वारी मागायचंच विसरला. कोको कोण तू? मी बाना, बर्मा ठगाची बाना. तरी ठग म्हणतेस? बर्मा कानडी म्हणता येत नाही का? कुणाला काहीही म्हटलं तरी त्या म्हणण्याने माणसाचं कर्तृत्व बदलत नाही. बाना बापाच्या दातृत्वानं बोलत होती तर खंडोजी वेगळाच अर्थ घेत होता ठग या शब्दाचा. मला वारीचं दान हवंय. या झोपडीत दान द्यायला काय आहे माझ्याशिवाय? बाना बोलत वेध घेऊ लागली. जे असेल त्याचा स्वीकार करीन मी. बाना हसली. खंडोजीला आपण काय बोलून गेलो हे कळताच त्यानं जीभ चावली. तो संतापात असला बर्मा आडोशातून निघाला. खंड्या, माझ्या बाणाला दानात घ्यायची हिंमत आहे का तुझी व तुझ्या तात्याची? जो साऱ्या समक्ष लग्न करेन त्याच्यासाठी बाणा देण्यास माझी ना नाही, पण जर का लग्न न करता वाकडी नजर ठेवली तर या फरशीनं दोन खापच करेन त्याचं. खंडोजी घाबरला, पण क्षणभर. बर्मादा, मी वारी मागायला आलोय. बर्मानं बाणाच्या कपाळावर चंद्रकोरीत भरल्या भंडाऱ्यानं बोट भरलं व कोटंब्याला लावलं. चल निघ इथून. मी जे बोललो ते याद राखायचं आणि मगच मळ्यातला पाय झोपडीकडे वळवायचा. मालक असले मळ्याचे तरी. बर्मा थंड डोक्यानं विचार करू लागला. या गुलब्या काळी जन्माची अद्दल घडवायची, पण कशी? बुराई पलीकडचं खलवाडी नायजाचं सासर. नागोजी नाना त्याला नजरेसमोर दिसू लागले. तो 4-5 दिवस खलवाडीत गुप्तपणे फिरत राहिला. कुठून घुसायचं, कसं घुसायचं, काय काय लागेल, कशानं यावं, सारी मनातल्या मनात तयारी व आखणी झाली. आदल्या दिवशी मळ्यात आल्या गुलबास त्यानं हुशार केलं. मोठा, आज रात्री मागचं दार उघडं ठेवत जागा राहा, मी पहाटेपर्यंत माल आणतोच.
नक्की का? पण सावध रे बाबा, आता भीती वाटते आणि यापुढं मी तुझा माल घेणार नाही. विकायला कोण झंझटमारी व धोका असतो? आज शेवटचंच मोठा. पण मी पण तेच सांगत होतो की यापुढे ती गरज येणारच नाही. म्हणजे काही नाही, मी दुसरी पार्टी पाहीन असं. बर्मा दुसरीकडे खोल नजरेनं पाहत म्हणाला. बर्मा, तुला योग्य वाटेल ते कर बाबा, पण आता मलाही इज्जतीची भीती वाटते रे. मग का वाटणार नाही? इज्जतीनं इज्जत कमावली मोठा तुम्ही, तर ती जपावीच लागेल. निघा व जपा तुम्ही. गुलबा खुशीनं परतला. रात्र झाली. बर्मानं बादली काढावायची बिलाडी, दोर, फरशी, रामपुरी घेतला. गुलबाच्या मळ्यातली बैलगाडी धुरवली. तो बैलगाडीनं बुराई पार करत उत्तरेला खलवाडीत आला. नायजाच्या घराच्या मागील बाजूस अंतरावर अंधारात खळ्यात गाडी सोडली. फरशी व रामपूर व्यवस्थित खोला. कमरेतल्या शेल्यात बाटली असल्याची खात्री केली. दोरास बिलाडी बांधली. नायजाच्या मागच्या अंगणातून बिलाडी गरागरा फिरवत अंदाजानं दोर सुटा सोडत भिरकावला. बिलाडी दुसऱ्या मजल्याच्या लाकडी गठड्यात अडकवत तो दोर धरून वर चढला. मागच्या उघड्या दारानं हळूच आत येत बाटलीला फडकं लावत ते फडकं वरच्या मजल्यावर झोपल्या दोघांच्या नाकाजवळ धरलं. नायजा व तिचा पती झोपेतून गाढ झोपेत. मधल्या जिन्याच्या दरवाजातून तो खाली वाड्यात उतरला. गुलबाचा व्याही व्याहीन दोघेही मग तसेच झोपले. गुलबानं सारं धुंडाळत तिजोरीच्या चाव्या शोधल्या. तिजोरीतलं सोनं, रोकडं, सावकारानं ठेवलं दागिनं व गुलबानं लग्नावेळी नायजास दिलेची तांग, ठुशी, पोत, हार, वज्रटिका, बिंदी, अंगठ्या या वेगळ्या ठेवल्या. जे जे सारे दागिने घेतले. चांदी तर बरीच. त्यानं सारं भरण्यासाठी खास भांडी निवडली. देवाऱ्यासमोरील दिव्याच्या उजेडात त्यानं भांड्यावर नावं वाचली व तीच घागर, मोठं पातेलं परात घेतली व त्यात सारा सामान भरत तो मागचं दार उघडत गाडीजवळ आला. पुन्हा घरात जात त्यानं झोपलेल्या नायजाच्या पाया पडत नाकातील नथ व गळ्यातले उरलेले दागिनेही उतरवले. मंगळसूत्र तसंच ठेवलं. आल्या रस्त्यानं बैलगाडी घेऊन बुराई पार करत 3च्या सुमारास बैलगाडी गुलबाच्या मागच्या दारी उभी राहिली. लालची खोकडं जागीच होतं. सासूल लागताच खुशीनं उठलं व बैलगाडी खाली करू लागलं. बर्मा चोरीसाठी माझीच बैलगाडी घेऊन गेला, सापडली असती तर.
मोठा, आज पावे तो बर्मा ठग कधी सापडला नाही, तर आज कसा सापडणार? तेही खरंच म्हणा. अंधारातच सारी भांडी गुलबानं बर्मा करवी तळघरात ठेवली. दागिनेही ठेवले. मोठा, यावेळेस खूपच तंगी आहे, जरा लवकर मोडा दागिने व माझा हिस्सा द्या. अरे हा बाबा, आता तू उजेड व्हायच्या आत पसार हो लवकर. बर्मानं व्याह्याकडचे दागिने व रोकड आधीच काढून घेत रस्त्यात लपवली होती. सकाळ होताच गुलबानं लवकर उठत आंघोळ करत वेगवेगळी स्तोत्र म्हणत खुशीनं देवपूजा आटोपली. साऱ्या माणसांना कामाची लाईन लावत तो एकांत होण्याची वाट पाहू लागला. नाश्ता करत तो काय काय आणलंय याची पाहणी करण्यासाठी तळघरात उतरण्याची घाई करू लागला. तोच खलवाडीतून जावयाकडून एक मोटरसायकल अंगणात उभी राहिली. तळघरात उतरणाऱ्या गुलबानं थांबत आवाजामुळे अंगणात पाहिलं. हाही आत्ताच का टपकला म्हणून संतापत त्याला वर बोलावलं. मोठा, थांबायला वेळ नाही. आमच्या नागोजी नानांकडे रात्री डाका पडला. आबांनी निरोप द्यायला पाठवलंय. गुलबाच्या काळजात धडधड वाढली. त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. बापरे, काय काय गेलं रे? मोठा, दागिने, सोनं चांदी, रोकड व किरकोळ भांडी असं सगळंच साफ केलंय. एवढा डाका पडला तो पावे तो नाना जावई काय करत होते रे? घरी नव्हते का? चोरांनी साऱ्यांनाच औषध सुंगवत बेशुद्ध केलं होतं मोठा. नागोजी नानांचा गडी आल्या पावली निघून गेला. गुलबा धडधडत्या छातीनं तळघरात उतरला. दारमधून बंद केलं. बॅटरीच्या उजेडात त्यांनी घागर परात पातेल्यावरचं नाव वाचलं. गुलबा गुलझार काळे यांच्याकडून ची सौका नायजास विवाहाप्रित्यर्थ सप्रेम भेट. नाव वाचलं आणि धडधड अधिकच वाढली. हातपाय गळू लागले. त्यांनी घागर पातेल्यातले दागिने पाहिले. काही दागिने ओळखीचे वाटू लागले. नालायक बरम्या, पैसे दिले नाही त्याचा वचपा काढलाय हरा. माझ्याच बैलगाडीनं माझ्याच मुलीच्या घरी डाका टाकला. गुलबा खाली अंधारात चाचपडत बसला. आता काय करावं? व्याह्यास जावयास कोणत्या तोंडानं परत करावा ऐवज? ते तसेच खलवाडीकडे निघाले. घोडा नदीच्या काठावर आला तोच बर्मा आडवा आला. मोठा, घाईत कुठं निघालात? सोनं मोडायला का? ही एवढी नायजापुरीची नथ खिशात राहिली होती रात्री. कसं असतं, हा बर्मा ठग असला तरी लेकीबाळीची इज्जत करतो. लेकीच्या घरीच चालला असाल तर परत करा आणि व्याह्याचे पाय धरावं, पोलिसात तक्रार करू देऊ नका.
कारण काय होईल, मी आत गेलो तरी माझं काहीच होणार नाही, पण मी उगाच तुमची आत्तापर्यंतची सारी अंडी पिल्ली बाहेर काढीन आणि मग तुम्ही इज्जतदार माणसं, उगीच इज्जतीचा पंचनामा व्हायचा. आणि हो, यावेळेस सोनं मोडून जी रक्कम येईल त्यातली फुटी कवडी नकोय मला. बरम्या बरम्या, महागात पडेल तुला हे. मोठा, आधी व्याह्यास भेटून या, मग आपला हिशोब होत राहील. गुलबा नागोजीरावाकडे आला. नायजा तर रडून रडून बेहाल. मोठा, तुम्ही दिलेले सर्व दागिने गेलेत, भांडी गेली व आमच्या घरातील पिढीजात इतर दागिने तर खूपच गेलेत. मोठानं पुरीस कवटाळत शांत केलं. नागोजीरावांनी काय काय गेलं याची पूर्ण पाहणी करत यादी बनवली. नाना, ऐका माझं, पोलीस केसच्या भानगडीत नका पडू, मी करतो काहीतरी. मोठा, केस तर करावीच लागेल, त्याशिवाय कसा तपास लागेल? घातक्यांनी पूर्ण हवेली साफ केली आहे. नाना, माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमच्या साऱ्या मालाचा छडा लावतो म्हणजे लावतो, पण केसच्या भानगडीत पडू नका. मोठा, त्याशिवाय कसं शक्य आहे? गुलबानं व्याह्यास समजावत थांबवलं. रात्री गुलबानं गंगाधरला घेत बैलगाडीत उतरवलेला सारा ऐवज घेतला व खलवाडीत आले. नायजानं दागिने ओळखले, भांडी ओळखली, पण रोकड व जुने पिढीजात दागिने मिळेनात. मोठा, तुमच्याकडे कसा हा माल? नाना, माल आला हे महत्वाचं, कसा आला, कुठून आला त्याच्याशी आता काय करायचं? मोठा, काय करायचं म्हणजे? तुम्ही लग्नात दिला तेवढा माल दिसतोय, पण आमचे खानदानी दागिने, रोकड, सावकारी म्हणून केव्हा तरी ठेवलेले दागिने सारं लंपास आहे. त्यामुळे पोलीस केस तर करावीच लागेल. म्हणून तुमच्याकडं हा ऐवज कसा आला ते आधी सांगा. आता मात्र मोठानं बर्माचं नाव घेतलं व नानांचा पाया पडत माघार घ्यायला विनवलं. मोठा, तुम्हास लाज वाटायला हवी. मला लोक बोलायचे पण मी विश्वास ठेवला नाही. 8-10 वर्षात जमीन वाढवली तेव्हा लोक चर्चा करत बर्मा ठग व तुमचे संबंध असल्याचं बोलत होते, पण मी तिकडे दुर्लक्ष करत तुम्हाला सावध करत बर्माशी संबंध ठेवू नका असं विनवलं. 15 दिवसांपूर्वी बोललो की मोठा नाद सोडा, महागात पडेल, पण स्वार्थ तुम्हाला चैन पडू देत नसावा. तो एक ठग, त्यानं चोरावं तुम्ही घ्यावं, लाज कशी वाटत नाही तुम्हास? ज्यानं तुमच्या मुलीच्या अंगावर हात टाकत दाग काढले त्या.
नाना, तो तसा नीतीचा शाबूत आहे. खामोश! मला त्याची नीती शिकवू नकोस. तुम्ही त्याची चोरी सपवत गेला तरी त्यानं तुमच्या लेखीच्याच घरी डाका टाकला तरी त्याची शाबूत नीती शिकवता. चला उतरा पायरी माझी. चोर कुठले? आमचा माल परत आणा त्याच्याकडून व आजपासून पाय ठेवायचा नाही ते. ठेवला तर या नायजेस कायम झाकलून देईन. गुलबा व गंगाधर खाली मान घालत बुराई उतरले. नागोजीनं समजून दाखवत व्याह्याच्या इज्जतीचा आणखी तमाशा नको म्हणून गेलेली चोरी सहन केली, पण तक्रार केली नाही. अन्यथा गुलबाचं सारं पाप उघडलं असतं. गुलबा घरी आला. त्याला नागोजीरावांनी केलेला अपमान सहन झाला नाही. त्याच रात्री गुलबानं घरातच स्वतःला संपवलं. बर्मा त्या रात्रीच खलवाडीतून परस्पर कर्नाटकाकडे निघून गेला. कधी नव्हे पण त्यावेळेस तो शंकर्यास ही सोबत घेऊन गेला. गंगाधरला आपल्या वडिलांना केवळ बर्मामुळे जावं लागलं हा डाव जिव्हारी लागला व त्यानं बर्माला धडा शिकवायचंच ठरवलं. गंगाधरनं त्यासाठी बर्माच्या बाणाचीच निवड केली. असाही त्याचा तिच्यावर डोळा होताच. त्याला आता आयतं कारण सापडलं. गुलबाचं दसवं आटोपलं व त्यानं बाणास मळ्यातून उचललं. त्यावेळेस रुखी कामानिमित्त बाहेर गेलेली. भुजंगाच्या तावडीतून सुटण्यासाठी कोंबडीनं फडफड करावी अशीच ती धडपड करू लागली. बाना, लग्नास तयार हो. तुझ्याशी लग्न करून तुझ्या बापाला त्या बर्मा ठगालाच ठगवायचं आहे मला. राव सोड सोड, तुझं लग्न झालंय. माझ्या बापास माहीत पडलं तर माझा बाप तुझं अख्खं खानदान पुसेल. त्यानं यावं म्हणून तर उचललीये तुला. मळ्यात परत येत झोपडीतल्या रुखीस त्यानं थेट धमकावलं. रुखी, तुझ्या बाणास मी पळवलंय. तुझ्या बर्मास निरोप दे. त्याला बोलाव, नाहीतर त्या आधीच मी लग्न उरकवतो. रुखी घाबरली. ती गयावया करू लागली, पाया पडू लागली. पण गंगाधरनं तिला लाथेनं दूर धुडकावलं. रुखी धावत पळत पळशीत हवेलीत आली. तिला आता श्यामजी तात्याच आधार वाटू लागला. पण हवेलीत तात्या नव्हतेच. ती खंडोजीच भेटली. हवेलीत सरलाबाई बाळंतपणासाठी आलेली. खंडोजी बरेच दिवस राहून राजपिल्ल्याकडे टाकल्या दवाखान्यात जाण्याच्या तयारीत होता. रुखीनं गंगाधरनं बाणास पळवलंय व तिच्याशी लग्न करायचं म्हणून हे सांगताच खंडोजी घाबरला. बाना इतकी सुंदर आहे तर राव दुसरं लग्न करेलही. पण बर्मा परत आला व त्याला माहीत पडलं तर तो गंगाधरची खांडोळीच करेल व आता घरात सरलास माहीत पडलं तर तीही जीव देईल. खंडोजीनं रुखीस घेत मळा गाठला. तोवर बानाच कशीबशी निष्ठून मळ्यात आली. ती रडतच रखमा काकूस बिलगली. बाना, तुला रावाशी लग्न करायचंय का?
मी जीव देईन, पण त्या लग्न झाल्या रावाशी मुळीच लग्न करणार नाही. मी माझा बापही जिवंत ठेवणार नाही. आणि माझ्याशी? खंडोजीनं सरळ सवाल करताच रुखी व बाना एकमेकांकडे अविश्वासानं पाहू लागल्या. घर वाघे आहे, पण डॉक्टर आहे. शिवाय तुझा बापही लग्न केलं तर हरकत घेणार नाही. रावाचाही पिच्छा सुटेल. रुखीनं दोघांना भंडारा लावला. बर्मा परतल्यावर मी समजूत घालेन त्याची, असा रुक्मानं धीर दिला. खंडोजीनं बहिणीचा संसार वाचवण्यासाठी आणि बाणालाही आधार देण्यासाठी गायब व्हायचं ठरवलं. 3-4 वर्षे गायब होऊ, तात्यानंतर स्वीकारतील आपल्याला. कारण एकदाची बाणा आपली झाली की राव पिच्छा सोडतील. खंडोजी स्वतः मळ्यात थांबला. त्या दिवशी नगरहून बर्माच्या ओळखीचे वाघ्या व मुरळी मळ्यात मुक्कामाला आले. दुसऱ्या दिवशी गावात गणपत पवाराकडे जागरण असल्यानं 2 वाघे, एक मुरळी व एखाद वर्षाचं लहानसं पोर सोबत होतं. राव पुन्हा मळ्यात आला. त्यानं खंडोजीस मळ्यात पाहिलं. कोण रे तुम्ही? वाघ्या मुरळी पार्टी. गणपत पवाराकडं उद्याच्या जागरणाला आलो नगरहून. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.